शिवाय हर हर भोले नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः. चैतन्य त्यागेश्वर नाथाय नमः. ओम चैतन्य त्यागेश्वर नाथाय नमः. ओम चैतन्य त्यागेश्वर नाथाय नमः. ओम चैतन्य त्यागेश्वर नाथाय नमः. परमपूज्य विश्व चैतन्य अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाणारे अज्ञानरूपी वृक्षाचा नामरूपी हत्याराने वध करणारे ज्या संतांच्या कृपा आशीर्वादाने त्यांचं वर्णनही आपल्याला पूर्ण करू शकत नाही. चारी वेद, सहा शास्त्र, 18 पुराण, वेद वेदांत जितकं काय विश्वामध्ये लिखाण आहे, अनेक महर्षींनी, संतांनी, व्यासांनी, सद्गुरूंनी ज्या अनेक पदव्या ज्यांना आहेत असे महान संतही संतांचे वर्णन पूर्ण करू शकले नाहीत. ज्या वृक्षवेलीचा पेन जरी केला, या पृथ्वीतलाचा कागद जरी केला, या पृथ्वीतलावरील सर्व पाण्याची शाई जरी केली तरी त्यांचं वर्णन पूर्ण होऊ शकत नाही. विश्वात ब्रह्मांडामध्ये त्रिलोकामध्ये असलेल्या अद्भुत शक्तीचं ज्यांनी साक्षात्कार करून दिलं भक्तांना, अंधकारमय जीवन नष्ट करून जो आत्मबोध करून देतो, आणि आत्मबोधाबरोबर आत्मसाक्षात्कार करून देणारा हा सद्गुरू एक सर्वसामान्य व्यक्तीला, आत्म्याला, देहाला स्वतःची ओळख करून देऊन धर्माच्या व्यासपीठावर ज्यांनी विराजमान केलं असे महान संत आणि माझे सद्गुरू चैतन्य त्यागेश्वर महाराजांना आपण वंदन करूया. या कलियुगाचा राजा, सत्याचा सागर, सूर्यसूत मी मी म्हणणाऱ्यांना पाचावर धारण करणारा, असत्याचा नाश करणारा आणि सत्याचा विजय करणारा, दंडनीयांना दंड देणारा आणि आदरणीयांचा आदर करणारा असा धर्मप्रिय, शिवप्रिय आणि तुम्हा आम्हाचा आराध्य दैवत शनिदेव यांना आपण प्रथम दंडवत नमस्कार करूया. प्रत्येकांच्या जीवनामधील हा आज प्रकाशमय जीवन, एक छोटीशी हृदयस्थानी असलेलं ध्वज, दिवा प्रकाशमय करणारे आणि तत्वमशी म्हणजे तूच ते आहेस याची आठवण करून देणारी, ज्या संतांनी सुरुवात केली अनादी कालापासून, तो व्यास ऋषी यांच्या स्मरणार्थ ज्यांनी दिशा दिली, ज्यांनी आकार दिला, ज्यांनी मकार दिला, ज्यांनी उकार दिला, सर्व संतांची मांदियाळी ज्यांच्यामुळं निर्माण झाली, ज्यांच्यामुळं तुम्ही आम्ही आज एकत्र आहोत, ज्यांचं वर्णन अजूनही होऊ शकलं नाही, असे व्यास ऋषी, व्यास ऋषींच्या प्रीत्यर्थ त्याला व्यासपीठ म्हणतो. गावामध्ये सप्ताह असेल, शाळेमध्ये, कॉलेजमध्ये व्यासपीठ असतील, सर्वसामान्य भक्तांना एक स्वतःच ओळख व्हावी म्हणून ओळख निर्माण करून देणारे व्यास ऋषी त्यांच्या प्रित्यर्थ हा व्यासपीठ असा म्हणला जातो. ज्याने ज्या व्यासपीठावर बसून संतवाणी दिलेला आहे, अमृतवाणी, ज्यांच्या एखाद्या शब्दाने सुद्धा आपल्या जीवनामध्ये परिवर्तन होऊ शकतो, जीवन घडू शकतो. आणि जीवन असा घडू शकतो की डोंगरा एवढी उंची सुद्धा त्याला काढता येते, आभाळा एवढी माया सुद्धा त्याला प्रेम निर्माण करता येते. त्याच्या प्रित्यर्थ व्यास पौर्णिमा आज आहे. आणि आजचा दिवस ज्यांना गुरु नाही असं होऊ शकत नाही. गुरु ज्ञात अज्ञात रूपाने सुद्धा आपल्या पाठीशी असू शकतो. आपण गुरूंच्या ठिकाणी जावं, तिथं वंदना करावी असं अपेक्षित असतं. पण काही लोकांना स्वतःच्या मंदिरामध्ये सुद्धा गुरु असतो. स्वतःचं मंदिर, आपलं सुंदरसं घर, याला मंदिर म्हणायचं असतो. या स्वतःच्या मंदिरामध्ये सुद्धा सुंदरसे आपले गुरु असतात. ती कदाचित आपली माता असू शकते, आपले पिता असू शकतात, आपली एखादी मुलगी असू शकते. एखाद्या कुटुंबामध्ये कोणीही गुरुस्थान आपल्याला ज्यांनी वर्षभर सल्ला दिला, वर्षभर योग्य मार्गाने प्रवास करण्याचा जो पाऊल वाट ज्यांनी घालून दिली, ज्यांच्याकडं ती सामर्थ्य आहे स्वयं निर्णय घेण्याची, स्वतःच्या कुटुंबामध्ये अशी व्यक्ती एखादी असू शकते. मग छोटा असेल तो मोठा असेल, पण बुद्धीनं तो तीव्र असतो आणि माती पवित्र झालेली असते. साधा संतांच्या, साधू संतांच्या तो आपल्या सुद्धा हे शरीर सुद्धा एक मंदिर आहे. शरीर सुद्धा एक मंदिर आहे. मंदिर आहे तो म्हणजे आत्मा हा परमात्मा आहे, लक्षात ठेवा. त्या आत्म्याचा आपण ऐकत नाही. ह्या देहाचे चोचले पुरवत असतो, या वाणीचे, ह्या नेत्राचे, तो आत्मा कुठंतरी दडून बसलेला असतो, त्याचा प्रभाव कमी होतो. सगळं काय आहे म्हणून
उपनिषद सांगतात, ग्रंथ सांगतात, तो तत्वमशी याची ओळख फक्त गुरु करून द्यायचा असतो. तत्व जागरण करण्यासाठी काही लोकांना काही सवय असते, कोणाला व्यसन करण्याची सवय असते, कोणाला तंबाखू खायची सवय असते, कोणाला चिलीम ओढायची सवय असते. ते कारण त्यांना माहीत, तो विषय माझा नाही. पण हे करत असताना एक गोरखा रस्त्याने जाता जाता कंदील हातामध्ये आहे, तो जाता जाता त्याला चिलीम ओढण्याची थोडीशी तलप झाली, ज्याला तलप म्हणू आपण. कशा भक्तीच्या मार्गात असलेल्या सर्व भक्तांना सुद्धा एक तलप असते. पहाट झाली, पहाट झाल्यानंतर एक नसता तसं तुझं आहे तुझ पाशी, परी तू जागा चुकलाशी. तुझं आहे तुझ पाशी तत्वमशी, तू तेच आहेस, साक्षात ईश्वर आहे. कुठं तरी फिरतो, कुठं तरी फिरतो आणि कुणाला तरी डिस्टर्ब करतो, कुणाला तरी त्रास देतो, कुणाला तरी मानसिक त्रास देतो, कुणाचं तरी हरासमेंट करतो. त्याची तिथे इच्छा थोडीशी काचवर केली असती तर तलप भागली असती. थोडीशी तुम्ही आत झोकून बघितला असता, कारण नसता तुम्ही कुठेही जाऊ शकणार नाही. समाधान होत नाही, त्याची पण नशाच आहे. कुणाला हिणवायची नशा असते, कुणाचं कुणाला पाहवत नाही. एखाद्या शेजाऱ्याची इमारत चांगली असेल, तो कष्टाने कमवला असेल, तर रोज उठून इमारत कधी बुलडोजर लागेल बघूया, कधी याचं काय बाहेर पडेल बघूया. अरे बाबा, याच्यामध्ये आयुष्य घालण्यापेक्षा त्याच्या बरोबरला जाण्यासाठी स्वतःजवळ असलेल्याचं साधना करा, तो सुद्धा तुम्हाला बरोबर तिथं घेऊन जाईल, घेऊन झाल्याशिवाय राहणार नाही. याच्याकडे तुमचं लक्ष नसतं, अजिबात लक्ष नसतं. तंबाखू धर्माच्या व्यासपीठावर बसून समाज प्रबोधन करण्याची नशा आहे. कोणीतरी ग्रंथात लिहिलेला असतो एवढी जप करा, तेवढा जप करण्याने होणार असेल म्हणताय. तो मंत्र म्हणण्याचा पाठीमागचा हेतू एवढाच आहे की सुरुवातीला मंत्र म्हणत असताना प्राथमिक अवस्था असते आणि प्राथमिक अवस्था दूर व्हावी म्हणून आपण मंत्र म्हणत म्हणत पुढे जातो. आपली मनाची स्थिती बदलते आणि जेव्हा मध्याला येतो, आपलं लक्ष कुठे गेला? आपलं लक्ष विचलित झाला. सुरुवातीला विचलित झालेला असतो, मध्याला कुठेतरी येतो, एक हृदयाला स्पर्श करतो, एक हृदयस्थानी असलेल्या दीप्त पाहतो नातो.
आपण मात्र देवळात बसलोय, आपण मात्र देवात बसलोय, आपण मात्र देवापुढे घरातल्या देवापुढे बसलोय. आपलं लक्ष सगळं कपाटाला. कुर्र म्हणून आवाज आला की अरे कुणीतरी उघड भक्ताला म्हणजे तोच खरा सद्गुरू, तोच आचार्य असतो, दुसरा कोणीही आचार्य नाही जगामध्ये. तुम्हीच तुमचा आचार्य आहात, लक्षात ठेवा. एक श्रीमंत माणूस होता, खूप मोठा श्रीमंत, खूप मोठा श्रीमंत माणूस होता. रिटायर झाला. रिटायर झाल्यानंतर काही दोन पैसे पुंजी किंवा ऑनलाईन वगैरे हा प्रकार नव्हता. पैसे आले की गाठोडं बांधायचं, कुठं तर ठेवायचं आणि त्याला रोज राखण बघत बसायचं. अशी झोपून जाता यावं या उद्देशाने त्याने तिकीट काढला. तिकीट काढत असताना हा बाहेर कुठे जातो कुठे नाही, हा शेजारचा एक कार्ट होतं, तो मात्र लक्ष ठेवूनच होता, सारखं याच्यावर लक्ष असायचं. मग त्या तिकीट मास्तरला त्याने विचारलं की यांनी कुठलं तिकीट काढलंय? त्यांनी सांगितलं की ह्यांनी वाराणसी काशीचं तिकीट. आला शेजारचा शेजारी बसला, तो म्हणाला की आता काय गडबड झाल्या तर आपण तिकडे इकडे बाथरूमला वगैरे जातोच, एक सवय असते झोपण्याच्या. मस्तपैकी बॅग उशी खाली घेऊन झोपून राहिला. चोर रात्रीचं, तेव्हा तो चोर पटकन खाली माझे पैसे ठेवत होतो, खाली माझे पैसे ठेवत होतो, खाली माझे पैसे ठेवत होतो, ते सुरक्षित राहायचे. तुझ्या उशीखाली माझे पैसे ठेवायचा आणि तू सकाळी पहाटे बाथरूम, ईश्वर सापडणार नाही, आयुष्यभर सापडणार नाही. ईश्वर आहे तुमच्या जवळ. तत्वमशी मी पहिल्यांदा सांगितलं, कठोपनिषदामध्ये सांगितलेलं आहे. सुंदरस उदाहरण देऊन तर तुमच्यातला तुमचा शत्रू छुपा रुस्तुम दडलेला. पावसाळ्यात गवत उगतं, गवत पण उगतं ना, गवत काय ह्याचं झाड उगवतं, उंबरच असतं, पळसा पिंपळाच असतो, हे झाड उगवतं. नतमस्तक व्हायला जातो, ते मंदिर सुद्धा सुव्यवस्थित पाहिजे. कुठल्याही ज्योतिषाची गरज नाही. म्हणून या मंदिराची डागडुगी करा. मंदिराची कुठं पडझड झाली बघा, त्याला रंगरंगोटी करा. मध्ये आपल्या हिंदू धर्म सनातन परंपरेमध्ये गुरु परंपरेला खूप महत्व आहे. अनादिकालापासून चालत आलेली गुरु परंपरा आहे. गुरु विना काही नाही, मोक्ष नाही आहे. गुरु विना कधीच मोक्ष नाही आहे. देव दिख सुद्धा अवतार घेतले, पण गुरुच्या आश्रमात जाऊन शिक्षण घेतला आणि त्यांना देवत्व प्राप्त झाला. श्रीकृष्ण असतील, प्रभू रामचंद्र असतील, असे अनेक उदाहरणं आहेत.
तसा शूरवीर सुद्धा भक्त निर्माण झाला पाहिजे, असा शिष्य निर्माण झाला पाहिजे. कृष्णाची तर आपल्याला पूर्ण कहाणी माहिती आहे, प्रभू रामचंद्राचा इतिहास सगळं माहिती आहे. मला आता सांगण्याची एवढी मोठी मला वाटत नाही अशी गरज आहे. पण कृष्णाच्या जीवनामधलं एकच मिनिटाचा असा एक गोष्ट सांगतो तुम्हाला. जेव्हा कृष्ण सांदीपनीच्या आश्रममध्ये गेले, सांदीपनीच्या आश्रममध्ये गेले, गेल्यानंतर तिथं अनेक मुलं होती, अनेक विद्यार्थी शिकायला होते. त्यांच्या आश्रममध्ये सांदीपनीचे आश्रम असा होता की फक्त तिथं धर्म शिकवला जायचा नाही, राजनीती, अर्थनीती, पावला पावलाला विचार बदलतात. दुसऱ्या पावलाला तू कोण आहेस पाठीमागचा असं विचारण्याची मानसिकता आपल्यात तयार होते. तेव्हा कृष्ण आश्रममध्ये गेल्यानंतर शिक्षण पूर्ण झाला. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर सांदीपनी ऋषींना त्यांनी विचारलं कृष्णाने की गुरुदक्षिणा म्हणून काय देऊ? तेव्हा कृष्णाने सांगितलं गुरुदक्षिणा हा दिला पाहिजे. तेव्हा गुरुपत्नी तिथं आल्या आणि त्या म्हणाल्या की माझा मुलगा समुद्रामध्ये बुडलाय, माझा मुलगा समुद्रामध्ये बुडलाय, तुझा मुलगा मी मारलेला नाहीये, तुझा मुलगा आहे शंखासूर नावाच्या दैत्याने पळवलाय आणि तो समुद्रामध्ये दडवून ठेवलाय. तेव्हा कृष्ण स्वतः समुद्रामध्ये उडी मारला, समुद्रामध्ये गेला आणि त्या मुलाला घेऊन आला. शंखासुराला ते शंखासुराचा वध केला आणि त्या मुलाला आणला आणि मुलाला आणल्यानंतर तो गुरूंच्या ताब्यात दिला. असा सुद्धा शिष्य असावा तसा मी त्यागी महाराजांचा शिष्य आहे. लक्षात ठेवा, काय वैभव नसताना वैभव त्यांच्या कृपेने. सद्गुरूच्या चरणाशिवाय आपल्या जीवनामध्ये पर्याय नाही. बोला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम नमः ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
आता यानंतर आरती होईल. आरतीनंतर आजचा दिवस हा गुरु स्थानी मी असल्यामुळं सर्व माता बहिणींना आजचा दिवस चरण स्पर्श असतो, कारण 365 दिवसातला एक दिवस गुरुस्थान असतो आणि बाकीच्या वेळी मी शनी आहे. शनीच्या रूपात मला लोक पाहतात, म्हणून मी माता भगिनींना स्पर्श करू देत नाही. तर आजचा दिवस सर्व माता भगिनी चरण स्पर्श करून नमस्कार करावा.
आरती झाल्यानंतर महाप्रसाद आहे.
थोडस मागे.
आरतीसाठी सर्वांनी जागेवरतीच बसायचे. पहिली मानाची पाद्यपूजा होईल व त्यानंतर आरती होईल. आरती होत तर कोणीही जागेवरून उठायचं नाही.
समाभासं रविपुत्रयमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरं. सूर्यपुत्र दीर्घदेही विशालाक्ष शिवप्रिय मंदचार प्रसन्नात्मा पीडाहरतु मे शनि. द्विभुजाय दीर्घदेहाय दण्डपाशधाराय च पिङ्गाक्षयमरूपाय शनिदेवाय नमस्तुते. कोणस्तपिङ्गल वक्रुकृष्ण रोगान्तकमः सौरी शनैश्वर मन्द पिम्पलादेन सन्तसु. एतानि दशनामानि प्राप्य हृत्थाय पठेत शनैश्वरकृतपीडा न कदाचित् भविष्यति. नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रयमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्वरं. सूर्यपुत्र दीर्घदेही विशालाक्ष शिवप्रिय मंदचार प्रसन्नात्मा पीडा हरतु मे शनि. द्विभुजाय कोणस्तपिङ्गल बभ्रुकृष्ण रोगान्तकर्मा सौरी शनेश्वर मन्द पिम्पलादेन सन्तस्तु। एतानि दशनामानि प्रातरुत्थाय पठत शनैश्वर कृतपीडाना न कदाचित् भविष्यति। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रयमागजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्वरं। सूर्यपुत्र दीर्घदेही विशालाक्ष शिवप्रिय मन्दचार प्रसन्नात्मा पीडाहरतु मे शनि। द्विभुजाय दीर्घदेहाय दण्डपाशधाराय च पिङ्गाक्षमरूपाय शनिदेवाय नमोऽस्तुते। कोणस्थपिङ् सौरी शनैश्वर मन्दा पिम्पलादेन सन्तस्तु। एतानि दशनामानि प्रातरुत्थाय पठत शनैश्वर कृतपीडाना न कदाचित् भविष्यति। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रयमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्वरं। सूर्यपुत्र दीर्घदेही विशालाक्ष शिवप्रिय मन्दचार प्रसन्नात्मा पीडा हरतु मे शनि। भुजाय दीर्घदेहाय दण्डपाशधाराय च पिङ्गलाक्षमरूपाय शनिदेवाय नमस्ते। कोणस्थपिङ्गल वकृष्णरुद्रान्तकर्म सौरी शनैश्वर मन्दा पिम्पलादेन सन्तस्तु। एतानि दशनामानि प्रातरुत्थाय पठत शनैश्वर कृतपीडाना न कदाचित् भविष्यति। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रयमागजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्वरं। सूर्यपुत्र दीर्घदेही विशालाक्ष शिवप्रिय मन्दचार प्रसन्नात्मा पीडा हरतु मे शनि। द्विभुजाय दीर्घदेहाय दण्डपाशधाराय पिङ्गलाक्षकयमरूपाय शनिदेवाय नमोऽस्तु। कोणस्थपिङ्गला बभ्रुकृष्णवरदान्तकर्म सौरी शनैश्वर मन्दा पिम्पलादेन सन्तस्तु। एतानि दशनामानि प्रातरुत्थाय पठत शनैश्वर कृतपीडाना न कदाचित् भविष्यति। नीलाञ्जन समाभासं रविपुत्रयमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्वरम्।
ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रयमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्वरं। सूर्यपुत्र दीर्घदेही विशालाक्ष शिवप्रिय मन्दचार प्रसन्नात्मा पीडा हर्तु मे शनि। द्विभुजाय दीर्घदेहाय दण्डपाशधाराय च पिङ्गाक्षकर्मरूपाय शनिदेवाय नमस्तुते। कोणस्थपिङ्गलो बभ्रुकृष्णरुद्रान्तपयम सौरी शनेश्वर मन्द पिम्पलादेन सन्तस्तु। एतानि दशनामानि प्राप्यरुत्थाय पठेत् शनैश्वर कृतपीडाना न कदाचिद् भविष्यति। ॐ गुरुर्ब्रह्मा जय देव जय देव जय मंगलमूर्ति ओ श्री मंगलमूर्ति दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा रक्षावे सजना, निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. आरती नंदगिरी महाराजांची संगपात माझ्याची, माय गंगाबाई उदरी जन्म झाला मुलुंड नगरीची, संगपात माझ्याची कंठी बांधून शिवलिंग लावितो शिवभस्म सर्वांगा, गळा रुद्रा माझ्याची देवनिया शिवभस्म मुखात देती तयाचा दृष्टांत, सदाशिवनामाचा उच्चार करी शिवनामाचा जय जयकार. आरती नंदगिरी महाराजांची संगपात माझ्याची, 16 शिवलिंग 16 ग्रामे महान आशीर्वाद मिळे शिवनामे, समाधी तेथे त्यागेश्वराची इच्छा पूर्ती झाली तयाची. आर ग्रामे आले नंदगिरी महाराज, तीर्थक्षेत्र झाले 16 ग्रामाज, प्रगटले शनेश्वर दैवत तेथी तया नाम घेता. आरती नंदगिरी महाराजांची संगपात माझ्याची, आरती नंदगिरी महाराजांची संगपात माझ्याची. धर्मा पुला ठेवा ओ वाळू ओ वाळू गुरुला आरती गुरुला आरती लावोनी पंच प्राण जो ओ वाळू गुरुला आरती गुरुला ओनी पंच प्राण ज्योती. गुरुराज गुरुराज भक्त जनकाज राखीन मलाज, आलो मी शरण आलो मी शरण म्हणे विश्वनाथ हा दिन. ओ वाळू ओ वाळू गुरुला आरती गुरुला आरती लावोनी पंच प्राण ज्योती. ओ वाळू ओ वाळू गुरु गौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दं भवं भवानी सहितं नमामि. घालीन टांगण वंदन चरणं भयान पाहिन रूपतुझे प्रणयालिंगनं कायेन वाचा मतिन्द्रमे मातुजात नाना प्रतिष्ठितां करोमि यज्ञं सकलपरस्मै नारायण हरे समर्पयामि. अर्जुनं कृष्णं राम नारायणं कृष्ण रामोदर वासुदेव हरे श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. ओम यज्ञेन यज्ञमय ओम राजाधिराजाय प्रसय्यसायिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरी नंदगिरीजी महाराज मठाधिपती शनेश्वर स्थान सोळशी इत्यर्थ हर ओम शांती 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 शांती. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा करावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे की आता. जय जय रघुवीर समर्थ. कैलासराणा शिवचंद्र मोरी, हरींद्रनाथा मुगती जरावी तारी, तुझ विन शंभो मज कोण तारी, मोर्या मोर्या मी बालकाने, तुझीच सेवा करू काय जाणे. राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु नगरी महाराज की. राजाधिराज योगीराज सच्चिदानंद परब्रह्म सद्गुरु नंदगिरी महाराज की. राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु नंदगिरी महाराज की. सद्गुरु साई महाराज की.